मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि विषय काय झाला मित्रांनो, आज उशीर झाला उठायला, पण इतकं गार लागतंय, अरे बापरे विचारू नका. <coughs> इतकं गार लागतंय. अश्विनी, कसं कसं लागतंय? गार लागतंय आहे ना?
भारी वाटतंय.
आणि भारी तर वाटतंय, पण गार इतकं लागतंय.
एसी चालू झाली दादा.
<coughs> हा, एसी लावल्यात सगळी कोण. आणि आमची चिऊ काय करायला शकते का चिऊ बाई?
कणिक मळा.
अय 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 अय, तुला केस बांधायला सांगितलेले असतात सकाळ सकाळ. हा, कवा बांधते आणि ती मम्मी कणिक मध्ये आणि तिथं ही करते होय. तर लय नाद तिला. मग तिला लवकरात लवकर ही करायला शिकायचं. काय करायला शिकायचंय? स्वयंपाक करायला शिकायचं आहे. तर मग रोज मम्मीपाशी उठलं की बसते. तर बघू आज नियोजन आहे. आणि रातचा मसाले भात छान झालता, पण संपून गेला का आहे का? संपला. जाऊ द्या, शिळा असून द्या, पण धावतो तुम्हाला. लय जणांच्या कमेंट आल्या आम्हाला का धावला नाही. धावायचा विषय काय झाला, भूक लागते आणि व्हिडिओ जायला उशीर होतो ना इंटरनेट नसल्यामुळं. <coughs> तर चाललंय अश्विनीचं बसून मस्तपैकी कणिक मळायचं आहे ना, कारण की चिऊलची ह्यांची आज सकाळची शाळा आहे.
सकाळची नाही.
आपली म्हणजे दुपारची शाळा आहे, पण चपातीला न्यायला लागते ना डब्याला, आहे ना चिऊबाई? हा.
नुसती नेतात आणि टाकून देतात, खात नाही डबा.
खात नाही तो का ग चिऊ?
खात असती तर अशी झाली असती का?
बरं, खाते. तर आमची अनुष्का गेली फिरायला तिकडे ज्ञानेश्वरीच्या घरी. तर होईल मोठा व्हिडिओ, संपूर्ण पहा. <laughs> चल मामा सापडला. तर मित्रांनो बघा किती नाद आहे. अव नाद पाहिजे व नाद. आणि ह्याच्यामुळंच मला का नाही आमची चिवडं लय आवडतं. असं स्वयंपाक करतं छान बाळासारखं, सारखं आहे ना. आणि चपाती भाजा येते ना अय पिलू? हां, तर हुशार आहे. तर म्हणजे काढावं एक हुशार पिल्लूचा एक व्हिडिओ. आणि तुम्हाला वाटत असं एकच पिल्लू, पण दुसरं पिल्लू तर लय हुशार आहे, इतकं हुशार आहे. <laughs> तर हे दुसरं पिल्लू आहे ना, त्याच्याकडं सगळं वरपासून हातरुणं काढण्यापासून ती सगळी घरं झाडण्यापर्यंत ह्या पिल्लाकडं काम असतं सकाळ सकाळ. आणि दोन्ही पण पिल्लं खूप छान काम करतात. त्याच्यामुळे माझ्या पिल्लांना मला कसं माहिती का, खूप खूप भारी वाटतं आहे ना अनुष्का? <clears throat> रोज कोण झाडतं? आणि आणि अनुष्का कसं घर खूप छान ठेवते, तिला खूप वेड आहे असं घर स्वच्छ ठेवायचं, जिथले तिथं सगळं करायचं. त्याच्यामुळं
नाही, झाडते की आता.
मग झाडते की, मग मी ते सांगतोय की तारीफ करतोय की माझ्या पिल्ल्याची, आहे ना? तर करा माझ्या अनुसाठी एक लाईक करा आणि चिऊसाठी पण करा. हां, हा, हुशार हुशार पिलं येतं हुशार. तुमच्या पण घरात असतील, सांगा कोणाकोणाच्या घरात अशी बाळ येतं हुशार. हा.
सगळी पप्पांवर नाही जात, मम्मींवर पण कोणतरी जात.
बर बर, असून दे. हा, मम्मींवर पण जातात. हा, चालतंय चालतंय. आणि सकाळ सकाळ तिला म्हणलं, मला म्हणले कालवण काय करू, टेन्शनच आलंय. मस्त भाजी इथं राहणार, इथं वांगा आहे, इथं मिरची आहे, तिथं गवार आहे, पलीकडे भेंडी आहे. आणि अश्विनीला टेन्शन आलं तर कालवणालाच काय नाही आणि काय करू.
कालच वांग केलं.
अरे मला वांगा आवडतो, तू रोज करत जा. तुला कोण काय म्हणलं तर मला बोल.
काटायचं खिसात.
हा आहे का ना चिऊ? एकदा नाचून दाखव चिऊ, लय भारी.
सगळ्यांनी कमेंट करा रोज वांग्याची भाजी, मग मी ह्यांना बोलते.
हा ठीक आहे. आज वांग्याची भाजी नाही करायचं, वांग्याचं भरीत करायचं. काल वांग्याची भाजी होती, आज भरीत कर. आहे का ना मित्रांनो, वेगळा मेनू झाला. हा हा हा. <laughs> होय ना, काल वांग्याची भाजी होती, आज वांग्याचं भरीत. काय
चिवी चिवी कशी नाचते.
तिला नाचायला येत नाही, एकदा दावगं नाचून. तर असू द्या, चला म्हणलं मस्तपैकी छान असे स्वीट असे वांग्याचे भरीत कर म्हणलं. काय म्हणणं आहे तुझं?
करते की.
करते ना? हां, तर करते म्हणली. आणि ह्या गोष्टीवर मी पण उरकतो. आता चांगलं झाली, फ्रेश झालो. आता म्हणलं चला, ऊन पडलंय आणि उन्हाला असं बसायला खूप असं भारी वाटतं.
ऊन पडलंय चांगलं छान.
कोणाकोणाला असं भारी वाटतं सांगा नक्की कमेंटमध्ये. चला तर मग बघत राहा. काय झालंय, चिवला आणि मला चहा पिऊ वाटलाय. आहे ना चिऊ? अय स्वीट गर्ल थांब. तर चिवला आणि मला दोघाला आम्हाला चहा पिऊ वाटलाय. आणि सकाळ धरणं चहाच नाही आहे ना. हां, 8:30 वाजत आले तरी चहा नाही आम्हाला. कसं गार लागतंय, कारण दूधच नाही आमचं. रात्री दूध कशाने तरी सांडलं. उंदीर मामा येतोय घरात, एक घराला डोबा आहे, आहे का नाही?
उंदीर येतात म्हणून काकांनी ना त्यातलं उंदीर चिटकायचं आणलंय.
हां, तर आता मावशीकून गौशीकून आपण मस्तपैकी दूध घेऊन येऊ. चल. टुनुक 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 टुनुक. काय ग नाही आणि उरकलं नाही का
काय उरकून ते उरकून.
तुम्ही? दूध तुम्ही प्या चहा दुधाचा.
ओके.
आम्हाला सकाळ धरणं दुधाचा चहा सुद्धा नाही.
मग मांडलाय हा. बस पिऊ आपण आता.
नग प्यायला
अरे बस की.
नग रेशमोहिनीची साखर संपन.
आली की अजून थोडं
हो, काय सांगायचंय.
का काय झालं रेशमोहिनीचा आज कसा बसलाय? आवाज निघणार आहे?
त्याला घेतली ती ग.
आवाज कसं काय निघणार वहिनीचा? होय. आणि आज मित्रांनो वहिनीनी नवी साडी घातली या.
हो, कसा बसलाय सांडल. हो, घातली होती.
हां, आज काय नवी साडी घातली, काय विशेष आहे वहिनी? हां
काय नाही, घालायची अशीच आपली.
हो, आज काय मेनू आहे तुमच्यात? भाजी भाजी काय केली?
कुत्री बघ. काय देऊ?
भाजी फुलवर आहे.
धाव दे मला थोडा.
न्या.
काय देऊ तुम्हाला? होय.
आणि दिस संदीप, ती ती दे ताटली की तुला आणि मला दे ती दिस.
बर, हां दे. आमची ताटली नाव असेल की ह्याच्यावर माझं.
हो, तुमचीच आहे.
हां हां, लागलं का?
तुझंच आहे सगळं दादा. हाय का नाही?
दिले मनातले मनात. जा मोर आलू पिले.
घेतली नेली का रे बाहेर?
तर असू द्या, आलो रेशमा वहिनीच्या घरी दूध न्यायला.
अरे धमकीच्या प्याला.
आणि दादा कुठे चालला? दूध घालाय नाही, जेवायचं आता. चपात्या झाल्यात, भाजी नाही म्हणून थांबलेलो. आता तुमची भाजी झाली तर घेऊन जातो.
जा जा घे.
आलोय तर.
दे त्याला भाजी बसले भरपूर केली.
आज भाजी काढायची का? अर
आज नाही भाजी करायची.
पातळ भाजी होय?
हा.
पातळ भाजी.
हा का नाही आवडत?
बर. नाही आवडते, पण मला वाटलं घट्ट असेल.
घट्टच आहे माझी, नाही लय पातळ.
हां, बस झाली, एकच पळी द्या. हां, आणखी एक पळी नका देऊ.
नाही आता तेवढंच जा.
अगं दे की त्याला थोडं दे की.
नाही नाही नाही, अगं वांगी बकीने घातल्यात शिजायला. बरं, ह्या गोष्टी येतो वहिनी, मी येऊ का? हा, कमी कमी पडले तर चिवून लावून देतो. तर असं नाही मित्रांनो, आलं तर एक काम करायला, एक काम झालं, मस्तपैकी भाजी मिळाली ह्या गोष्टीवर. आणि हो, तो का ते कोंबडं लय त्रास देतात मला, लय म्हणजे लय त्रास देतात, काय सांगू तुम्हाला. पण असू द्या, बघू आपण एखाद्या दिवशी मुहूर्त काढू आणि मस्तपैकी गरम गरम भाजी खातो. आणि मित्रांनो, आपलं फार्म हाऊस कसं दिसतंय? छान दिसतंय ना? हां, टेन्शन गेलं आपलं पावसा पाण्याचं, उन्हाळ्याचं, हिवाळ्याचं काम झालंय ते वरचं सगळं कडनी काचाही बसल्यात, दरवाजा बसल्यात, टेन्शन ना काय. बघा, गेलतो एक काम करायला, एक काम करून आलो. दिलं रेशमोनीचा ह्यांचा स्वयंपाक झालता. मस्तपैकी फ्लावर घेऊन आलो अश्विनी, फ्लावर कोबी.
ऐका ना, हे पॉवर ऑफ होय नाही की चालूच राहते.
अरे गाड्या बंद केलं तुम्ही.
नाही.
कॅमेरा चालू आहे तुझं काय का?
इकडे वांगी तळायला टाकलेली आहेत आणि इकडे काय आणला दम निघाना तर जेवायला बसले.
भाजी जेवढी मस्त केली रेशमा वहिनींनी, अहो काही असं झालं.
हम्म.
गेलतो दूध आणायला आणि आलो भाजी घेऊन, तुम्ही तर पाहिलंच.
हम्म.
आणि मग <clears throat> कामावर जायचं, पातळ भाजी, वांग्याचं भरीत मस्त काही बांधून नेतो डब्याला.
बर.
आजचा मेनू म्हणजे कसं, आजचा दिवस चांगला जाणार माझा.
<laughs>
खाया गरज असलं ना काय वाटत नाही.
हां.
हम्म.
बरं बरं, चालतंय. या जेवा सगळ्यांनी.
तर हम्म.
काय फ्लावरची भाजी आहे का? फ्लावरच ना?
हम्म. मला काय माहिती.
फ्लावरच.
फ्लावरची भाजी छान झाली, मस्त झाली.
हम्म.
बाय सगळ्यांना, व्हिडिओ बघा मोर.
अजून ते रात्री तुम्ही काय करायला सांगितलेलं ते राहिले का तुमचं खायचं?
फ्राय कर की भात.
भात नाही.
मग
काय करायला लावलं तुम्ही रात्री मला? 10 वाजता मी करत होते.
ओ my God, चीक ते लोंढे
हा.
मी काल बेस्ट झाली.
आण बरं, कसं झालंय बघून दे आण.
चिकाच्या वड्या पुरींनी सकाळपासून कसं लागले जेव्हा तुला?
मी दोन खाल्ल्या.
छान लागली का?
वड्या केल्या का कशा कोणी काढल्या?
अजून कापल्या नाहीत त्यांनी, कसं घेतलंय हाताने.
मी कापतो, आण बरं जाऊ कसं झालंय.
लोंढे काकांनी दिला होता रात्री आणून.
रात्री त्यांची गाई उशिरा येते ना, त्यांनी 10:30-11 वाजता चिक आणून दिला.
मला आवडतो त्यांना माहिती. मग रात्री आम्ही मस्तपैकी चेक केला, बघा ना कसा झालाय.
अरे पोरींनी कसं केलं, शिजवून ठेवलं होतं मी फक्त.
हम्म.
हे असं करून कट करताय.
थांब थांब, डोचं नको मारू. मी त्याच्या कापण्या करतो मस्तपैकी आणि कशा कापण्या करतो ते पण बघा तुम्ही, व्हिडिओ पहा.
कापावं लागेल थांब.
ते कसं कसं झालंय बघ
सूट टाकलेली, वडी टाकलेली, काजू, बदाम, इलायची आणि गूळ असं टाकलं होतं.
हम्म.
कापावं लागेल ते व्यवस्थित. तर या सगळ्यांनी जेवण करायला.
कापतो मी. आणि चेक कोणाकोणाला आवडतो गायचं नक्की सांगा.
हां, गाईचा चीक आहे.
मी चिरतो थांब.
चालेल. अनुष्का आवडतं तुला? हां आवडतं आवडतं.
थोडासा सगळं आवडलं.
कसं लागतंय?
चव छान लागतं का? ए आई.
तिला जेवायचं माझ्या.
बर जेवा बाळ, तू पण जेव.
बा जेवायचं का तुला?
तिला आंघोळ करायची, पाणी तापतंय. चला तर वांग्याचं काय झालंय बघू आपण. थांब थांब. असं तळायला टाकलेत वांगे. थोडंसं तेल टाकले, मीठ टाकले. 2-3 वेळा झाकायचं काढायचं झाकायचं काढायचं की होऊन जातं. आणि कांदा वगैरे घालून परतल्यावर तर खूप छान लागतं वांग्याचं भरीत. पण ह्यात काय नाही, आता हे टाकायचं अनुष्काला आणि चिऊला मिठाचं द्यायचं का तिखट टाकायचं?
मी तर पण तिखट.
आमच्या अनुष्काला जास्त तिखट चालत नाही है ना अनुष्का? <laughs> चला अनुष्काला आंघोळ करायची, तिला आवडत नाही तसं. शिवाजी आहे बोलो सगळ्यांना.
या सगळ्यांनी जेवाय.
या जेवाय जेवायला या.
हां चला, अजून चहा बनवायचा आहे एकदा मला.
हम्म.
मी पेली नाही, मला बनवाय.
हा सगळ्यांनाच बनवायचं.
नाही जेवल्यावर नाही चहा देत.
हा नाही जेवल्यावर पण पेतात आहे का नाही? जिरत आहे का नाही? हम्म.
लय झाला लाड. मग वांग्याचं भरीत खायचं चाललंय. कसं झालंय वांग्याचं भरीत? छान झाले,
एक नंबर झालंय. चिव कसं झालंय?
छान. आणू तुला आवडलं?
हम्म. ती काय म्हणते, रोज काय वांग करायचं, रोज काय वांग करायचं. तिला काय म्हणलं, एकच भाजी कर पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कर.
अरे बापरे.
का खाऊ वाटणार नाही?
वांग्याची भाजी मला पण आवडती.
तसं नाही, आज संध्याकाळी मिठाचं वांग कर. आम्ही म्हणू का तो वांग का केलंय?
बर खरं
काय म्हणणे आणू, अनुला मिठाचं वांग आवडतं, कर ना मिठाचं वांग मस्त पैकी.
करू आणू संध्याकाळी वांग?
हा हा.
खरं वांग? ओके डन.
मला या.
पण त्याची रेसिपी खारं वांग इतकं भारी होतं अश्विनीच्या हातचं, चेष्टा करत नाही. आणि कढी एक लय आवडते मला.
मला बी.
बर
हा तर नक्की खाऱ्या वांग्याची रेसिपी संध्याकाळी मला आवडतं म्हणून.
संध्याकाळी. बर चालेल, तुम्ही येईपर्यंत करत नाही.
हा
चालते ओके.
ठीक आहे, चालेल.
हाय लागले फोन यायला, आज जरा लेट झालं तर.
हा
आपली वांग्याची बाग इकडं बघू शकता
हा ऐका ना, माझ्या कोणी SMS आहे ना, तुम्हाला नंबर
किती छान कापून ठेवलं बघा ह्यांनी. लय नाद आहे ह्यांना.
नाही. मला चिका आवडतो आणि वन टाइम नसतो खायचा कसा पण. अशी उडी घ्यायची असती.
छान झालं. खूप म्हणजे खूप आवडतो मला चिक आणि एवढा आता 2 दिवस जाईल आणि चिक खायला पाहिजे.
कसं झालंय सांगा.
कसं झालं सांगा. आणि या खायला कोणा कोणाला आवडतो नक्की सांगा. आता फ्रीज असल्यामुळे टेन्शन नाही, फ्रीजमध्ये राहू शकतो.
हे असं नव्हतं करायचं, मला अजून तुम्हाला लय भारी करून द्यायचं होतं.
काय ग?
खिसून हे करून द्यायचं होतं.
मग खीस मग वेळ गेली ना आणि
आता <laughs> आता राहू देत.
सगळ्यांना दे तिकडं.
खिसायचा आणि आपलं थोडीशी साखर तूप टाकून असं हळूहळू परतायचं आणि ताटाला तूप वगैरे लावून मग परत ह्याच्या वड्या पाडायच्या असं.
हां, वड्या पडायच्या होय. ठीक आहे, आता पाड वड्या पाडायला तिकडं काही पाड.
असं नाही, आता चालू द्या तुमचं, असं द्या. चय कसं लागलं तुला? छान. चिवला पण चिका आवडतो, चिवला पण.
छान लागलं. डब्याला दे त्यांना थोडं थोडं. काय
बरं चालेल.
मी सकाळी म्हणे माहिती.
महत्वाचं म्हणजे चिका हा तब्येतीला चांगला असतो. कशाला तरी चांगला असतो पण असतो.
असू द्या, आवरा तुमचं. माझं चहा इथं हे आटून चाललाय, चहा झालाय.
हा,
आता आवरायचं सगळं, भांडी कपडे पुसून झाडून पोरींचं आवरायचं, केस वगैरे करायचे.
पाणी चिवा. उठ, पळ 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 पळ.
चिवा जायची शाळेत. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
बाय सगळं
Bye bye.
Comment करा विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका. हां, आमच्या ह्यांच्या. <laughs>
चिकाला. हम्म.